नमस्कार मंडळी, तुमच्या घरी सुद्धा लहान मुलं असतीलच, त्यांना गार्डनमध्ये जायला आवडतं, त्याचबरोबर लहान मुलं शाळेत जात असतात आणि अनेक ठिकाणी जातात. पण त्यासाठी त्यांच्या सुरक्षिततेचं तुम्ही काय करता? तुम्ही त्यांना good touch आणि bad touch मधला फरक शिकवलाय का? जर तो शिकवला नसेल तर आत्ताच शिकवा. आता आपण पाहिलं तर अनेक अनुचित प्रकार आपल्याला घडताना दिसतात, मग ती मुलगी असो किंवा मुलगा, तर त्यांना good touch आणि bad touch शिकवायला हवा. तो कसा शिकवायचा यासाठीच हा संपूर्ण व्हिडिओ आहे.
सध्या इंटरनेट, स्मार्टफोन, सोशल मीडिया या गोष्टी मुलांच्या हातात आहेत आणि त्यामुळेच मुले अनेकदा वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ मोबाईलवर पाहतात. मुलं चुकीची लैंगिक माहिती मिळवण्याचा सुद्धा प्रयत्न करतात. त्यामुळे त्यांना पालकांनी स्वतः योग्य शब्दात योग्य ते त्यांच्या वयानुसार ज्ञान पोहोचवणं गरजेचं असतं. पण आपल्या समाजात कोणीच लैंगिकतेविषयी बोलत नाही आणि त्यामुळेच लहान मुलांना नक्की हे काय असतं याचं कुतूहल तर होतंच, पण चुकीच्या पद्धतीने याची माहिती मिळवायला मुलं लागतात. न लाजता किंवा अपराधीपणाची भावना न बाळगता पालकांनी आपल्या मुलांना लैंगिक शिक्षण देणं गरजेचं आहे. चांगला आणि वाईट स्पर्श या दोन्ही गोष्टी मुलांना किंवा मुलींना या वयातच शिकवल्या पाहिजेत. लैंगिक शिक्षण शाळेबरोबरच घरातूनही मिळायला हवे. किशोरवयीन मुलांना त्या वयात होणाऱ्या शारीरिक बदलांविषयीची माहिती त्यांच्या पालकांनी दिली तर जास्त फायदेशीर ठरतं. चांगला स्पर्श कुठे आणि वाईट स्पर्श कुठे याचं ज्ञान पालकांनी द्यायला हवं. याशिवाय लैंगिक संबंध ठेवण्यासाठी कोणते वय योग्य आहे हे सुद्धा मुलांना शिकवणं गरजेचं आहे. या संदर्भात केलेल्या पोक्सो कायद्याची माहिती देऊन चुकीच्या मार्गावर जाण्यापासून रोखलं पाहिजे. मुलांना लैंगिक संक्रमित रोग, H I V, A T D याविषयी सुद्धा शिक्षण दिलं पाहिजे. समजा तुमचं लहान मूल अगदीच लहान आहे आणि ते घराबाहेर खेळण्यासाठी किंवा शाळेत जात आहे, तर कोणत्या शारीरिक अवयवांना हात लावल्यानंतर तो स्पर्श चुकीचा आहे हे त्यांना तुम्ही त्यांच्यासमोर बसून समजावलं पाहिजे. मुलींना विशेषतः याविषयीचं ज्ञान देणं फार गरजेचं असतं, कारण लहान मुलींना चॉकलेट किंवा वेगवेगळ्या बहाण्यांनी फसवू शकतात आणि त्यामुळे त्यांची लैंगिक सुरक्षितता धोक्यात येऊ शकते. त्यामुळे पालकांनो, तुम्ही पहिल्यांदा सजग व्हा. न लाजता न डगमगता मुलांशी याबद्दल बोलण्यास सुरुवात करा.
मंडळी, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अनेक लहान मुलं आपल्या घरात आणि बाहेर सुद्धा सुरक्षित राहतील.